श्रीगोंदा तालुक्यातील आरणगाव दुमाला येथे शेतीच्या वादातून गणपत शिंदे यांचा सन दोन हजार तेवीसमध्ये खून झाला होता. या प्रकरणी शिवराम मारुती शिंदे यांना न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील आरणगाव दुमाला येथील शेतकरी गणपत शिंदे यांचा शेतीच्या वादामधून खून करण्याची घटना घडली होती. या प्रकरणी सत्र न्यायालयामध्ये निकाल आज जाहीर झाला. यामध्ये न्यायालयाने आरोपी शिवराम मारुती शिंदे या जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील आरणगाव दुमाला येथे शेतीच्या वादातून गणपत शिंदे यांचा सन दोन हजार तेवीसमध्ये खून झाला होता. या प्रकरणी शिवराम मारुती शिंदे यांना न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील आरणगाव दुमाला येथील शेतकरी गणपत शिंदे यांचा शेतीच्या वादामधून खून करण्याची घटना घडली होती. या प्रकरणी सत्र न्यायालयामध्ये निकाल आज जाहीर झाला. यामध्ये न्यायालयाने आरोपी शिवराम मारुती शिंदे या जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे.